Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पहिली गोष्ट असं आहे का पनवेलमध्ये जे 10 वर्षापासून जे खासदार आहेत बारणे सर, आम्ही पॉलिटिकल आहोत, आम्हाला त्यांची नावं माहिती आहे. पण मला असं वाटतं पनवेलकरांना पण कमी कमी 70% लोकांना नाव माहीत पण नसेल. एक सिंपल त्यांच्याकडनं एक कामाचं जे आपण एक्सपेक्टेशन करतो, आजपर्यंत आपल्याकडे 5 लाखाचं मतदान एवढी आपल्याकडे हे आहे, तरी आपल्याकडे एक पासपोर्ट ऑफिस नाही आहे. म्हणजे सांगायला गेलं तर त्यांनी खासदार म्हणून काही काम केलेलं नाही आहे. आता ते बोलतात आम्हाला जे मत आहे ते मोदीच्या नावावरती द्या. आपण मोदी साहेबांच्या नावावरती जेव्हा मत मागतायत तर मी तर चॅलेंज करतो लोकांना का मोदी साहेबांनी केलेले 5 कामं दाखवा. तुमची फॉरेन पॉलिसी फेल आहे, तुमचं जेवढं डेव्हलपमेंट आहे ते फक्त तुम्ही कर्जबाजी, म्हणजे आज आपण बोलतो का गडकरी साहेबांनी हायवे केले, मान्य केले, पण त्याच्यासाठी ते 2.5 लॅक करोड लोन घेतलेलं आहे. डेव्हलपमेंट जे आहे ते लोकांची सोशली पण पॉलिटिकल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये डेव्हलपमेंट झालं पाहिजे. आपल्याकडे जेवढं डेव्हलपमेंट भारतामध्ये आज होतोय ते ॲसेट विकून होतोय, लोकांचं डेव्हलपमेंट होत नाही. तर आपल्याला हे बघायला पाहिजे का 10 वर्षापूर्वी लोकांकडे स्पेंडिंग करण्यासाठी पैसे होते, आज लोकांना स्पेंडिंग तर सोडा, त्यांचे जे हे का म्हणजे रिसेंटली हे आलेलं आहे तर लोकांनी म्हणजे इंडियामध्ये 1 लाख कोटी रुपये फक्त गोल्ड गिरवी ठेवून ठेवलेलं आहे. ही परिस्थिती आहे. आपण कोणाला म्हणजे डिटेलमध्ये जात नाही. आपण पनवेलचा खूप मोठा डेव्हलपमेंट चालू आहे. आज तुम्ही पनवेलच्या अवतीभोवती बघितलं, सिडको सोडून एअरपोर्ट अडाणीला, तलोजेकडे तुम्ही गेले तर तिकडे त्यांनी खूप मोठ्या हे घेतलेलं आहे रेल्वे. पूर्ण तुमचं जेवढं इम्पोर्ट येणार आहे किंवा एक्सपोर्ट सगळं अडाणीकडे. NRI रोडला गेले 100 एकर जागा, म्हणजे तुम्ही काय सोडलंय लोकांसाठी, काय सोडलंय? 4-5 जे मोठे कॉन्ट्रॅक्टर हे सोडून लोकांचं काही डेव्हलपमेंट झाले नाही. म्हणजे आज पनवेलच्या आजूबाजूला पॉलिटिकली किंवा तुमचं सोशली पनवेल पूर्ण भकास झालेलं आपण हे असं बोलू शकतो. म्हणून लोक वैतागलेत आणि या टाईमला त्यांना चेंज पाहिजे. आता मोल्ल्यामध्ये काम करत असताना लोक थोडे आहेत अवेअर, पण त्यांना चेंज पाहिजे आणि या टाईमला नक्कीच आमच्याकडनं चांगलं मतदान होणार आणि हे चेंजसाठी म्हणजे देशासाठी मतदान करणार आहे, कुठल्या पार्टीसाठी नाही, हे आमची या टाईमला मानसिकता आहे. पनवेलकरांना एक अपील करणार आहे का महाराष्ट्राचा जो औद्योगिकरण आहे, जे आपले जे कंपनीज आहेत हे गुजरातमध्ये न जायला पाहिजे आणि आपले लोकल लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. याच्यासाठी महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, प्रोग्रेससाठी आपण इंडिया अलायन्सला मतदान केलं पाहिजे. संजोग वाघेरे पाटील हे इकडचे जे उमेदवार आहे, यांना भरघोस मतांनी लोकांनी निवडून दिलं पाहिजे आणि देशासाठी आपलं काहीतरी योगदान या अलायन्सला मत देऊन केलं पाहिजे, एवढं सांगून आणि मशाल या चिन्हावरती, जे त्यांची निशाणी 3 नंबर बटनवरती आहे, तिकडे आपलं मतदान करून विजयी करावं.